नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. आम्ही आता आला होता एका बँकेत, म्हणजे माझा काम वेगळा होता, या साहेबांचा काम वेगळा होता, पण यांचं थोडंसं ना काहीतरी प्रॉब्लेम होतो. आणि तो काय आता खयच्या बँकेचं नाव घेत नाही किंवा आपल्याच काय तशी आवश्यकता पण नाही, पण सगळ्यांनी सांभाळून राहण्यासाठी मी व्हिडिओ करतोय आहे. यासनी एका साहेबांना उत्तर असं दिला नाही की तुम्ही म्हणतो जी कागदपत्र तुम्ही वाचला होता हो काय, त्याच्यावर सह्या केला होते, असं झालं ना?
बरोबर बरोबर.
म्हणजे यांची काही चुकी नव्हती, ह्यांचं सगळं काम झालेलं आहे, ओके करून त्यांना दिलेलं आहे, होय ना? म्हणजे म्हणजे ही चूक त्यांची होती म्हणून दिली नाही, तुका विषय नाही, पण सांगून ठेवतोय. जेव्हा आपल्याकडे कागद येतात ना तेव्हा आपण काय करता, लोन घ्या हवा म्हणून किंवा आपली काहीतरी घाण ठेवून हवा म्हणून ना घाई घाई सह्या करता, तर तसला करू नका. त्याच्यावर काय लिहिलेलं असतं ना तर आधी सगळं वाचा, कारण त्यांनी ना ते मुद्दे बरोबर लिहिलेले असतात, फक्त आम्ही ते वाचत नाही ना म्हणून आम्ही गोंधळ करता आणि ऐन टायमात ते आपल्या कोंडीत पकडतात, पण तसला काय होणार नाही, कारण आम्ही पण आहे तुमच्या जोडीत, तसं घाबरू नका. पण सांगून ठेवतोय, आपण सुशिक्षित आहेत, आपण वाचून सगळं सह्या करूया आणि आपलं ज्या काय काम आहे ना त्या इमानदारी करूया आणि सगळ्यांनी सपोर्ट करूया आणि त्यासनी पण आपल्याला सपोर्ट करू लावूया असो. चला ओके ना.
दादांमुळे आज <laughs> थोडं आम्हाला पण हेल्प मिळाली तिथे.
नाही ना,
आणि त्याच्यानंतर बँकेने देखील त्यांचं म्हणजे आम्ही थोडा आवाज वाढवला, थोडं तर आम्ही पण मुद्देशीर बोललो, त्याच्यामुळे आमचे पण पैसे रिकवर झाले लगेच.
हो, धन्यवाद.
कारण डायरेक्टली बँकेने डायरेक्टली एक ह्यूज अमाऊंट आम्हाला डेबिट करून टाकली होती.
बरोबर.
त्यावेळी आमचे पण प्रॉब्लेम वाढले होते. मी आलो होतो, दादा भेटले, दादाने देखील थोडंफार बोलले तिकडे, विषय संप पूर्णपणे.
मी समेत बोलतोय, हो.
हो.
शक्यतो मी घराशी आला तरच मी हे करतो.
व्यवस्थित बोलल्यामुळे. होय होय.
पण त्यांनी पण रिस्पेक्ट दिला नंतर बघितलं ना, जो एक जो पिऊन होतो ना तो खरोखर माणूस हुशार होतो.
होय होय.
त्यांना रिस्पेक्ट दिला ना खुर्ची बिर्ची देऊन, तेव्हा सगळा कार्यक्रम चांगला झाला.
छान एकदम.
म्हणून एकामेकाला रिस्पेक्ट देऊया, एकामेका सहाय्य करू अवघे जण सुपंथ, ह्याच सांगायचं आहे. चला बाय बाय.
धन्यवाद.